नमस्कार मंडळी, मी अमर गावंडे. आपण एका महिन्याआधी एक व्हिडिओ बनवला होता की एका महिन्यात होणार <clears throat> पंधरा ते वीस फुटवे. तेरा एप्रिलला आपण तो व्हिडिओ अपलोड केला होता यूट्यूबला, फेसबुकला. पण तो व्हिडिओ आपण बनवला होता नेमकं चोवीस मार्चला. त्या हिशोबाने आज आज उद्या एक महिना होऊन जाईल त्या व्हिडिओला. तर आज पाहू आपण की आपल्या शेतामध्ये किती फुटवे वाढलेले आहे. त्याच लोकेशनला आपण व्हिडिओ बनवता. पा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला फणसाचं झाड आणि तिथे फिल्टर दिस दिसत असेल, ट्रिप फिल्टर. तर पहा, तर आपण इथं फुटवे मोजूया किती झालेले आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हे मोठा आहे अकरा. इथं बा एक लहान दिसत मग बारा. ठीक आहे, इथे बारा फुटवे आहे. आता अजून आपण समोर पाहू थोडं. एक, दोन, तीन, चार, पाच, इथे एक पा लहान सहा, पुन्हा मोजा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा. तर ठीक आहे, दहा बारा दहा बारा अशी फुटवे झालेली आहे. पा, त्याच लोकेशनला आपण पुन्हा व्हिडिओ बनवतो. तर आपण आधीच सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की एका महिन्यात दहा ते पंधरा म्हणजे पंधरा ते वीस फुटवे होणार असं सांगितलं होतं. आता अजून याची हाईट पाहून घ्या, काहीच नाही आहे. मी तुम्हाला पा, हाईट एकदम कमी आहे या ऊसाची. ठीक आहे, आणि दहा बारा दहा बारा फुटवे झालेले आहे आत्ताच. अजून याला पाच सहा फुटवे होणं काही मोठी गोष्ट नाही आहे. जर अशा प्रकारे आपण नियोजन केलं तर शंभर टक्के फुटव्यात वाढ होणार, उत्पादनात वाढ होणार. तर आपण काय काय यामध्ये कशा कशा फवारण्या केलेल्या आहे, कसा कसा खतांचा डोस दिलेला आहे हे पाहूया. <clears throat> प्रत्येक दहा दिवसाच्या फरकाने Agri Power सफल, Agri Power तुफान हे आपण यामध्ये स्प्रे केलेलं आहे. त्याचबरोबर Agri Power सीवीड हे ड्रीपद्वारे सोडलेलं आहे आणि root care, Agri power root care हे पण यामध्ये ड्रीपद्वारे सोडलेलं आहे. त्यामुळे रूट केअरमध्ये काय आहे, अठ्ठ्याण्णव पर्सेंट पोटॅशियम ह्युमेट, त्यामुळे मुळांची वाढ चांगली होते. मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे ॲटोमॅटिकच बूड मोठं होऊन त्यांना फुटवे येण्यास सुरुवात होते. त्याचप्रमाणे Agri Power सफल आणि Agri Power तुफान हे दोन जर तुम्ही फवारणी दहा दहा दिवसाच्या फवारण्या दोन तीन फवारण्या घेतल्या तर शंभर टक्के फुटव्यात वाढ झालेली तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर एकोणीस एकोणीस सुरुवातीला एक डोस झालेला आहे, आता बारा एकसष्ट झिरो चालू आहे. आणि फवारणीमध्ये जे आपण दोन तीन जे फवारण्या करणार आहोत Agri Power सफल तुफानच्या, त्याचसोबत बारा एकसष्ट झिरो आणि मायक्रोन्युट्रिएंट हे तुम्ही घ्या, शंभर टक्के तुम्हाला फायदा होते. <clears throat> आणि फुटव्याचं नियोजन हे सुरुवातीच्या दोन ते तीन महिन्यातच करणं आवश्यक आहे. जर तुम्ही नंतर क जर खर्च केला त्या गोष्टीवर तर काही फायदा होणार नाही, कारण काही फुटवे आधीच मोठे झालेले असतात आणि त्यानंतर खाली फुटवे जरी निघाले तरी ते फुटवे वाढू नाही शकत. तर त्यामुळे जे काही फुटव्यावर खर्च करण्याचा आहे, जे काही फवारण्या करायच्या आहे, तुम्हाला सुरुवातीच्या दोन ते तीन महिन्यात करा. त्या म्हणजे त्यावेळेस जर तुम्हाला फुटवे जर मिळाले तर सर्व फुटवे एक समान वाढतील. आता या प्लॉटचं जेठाकोम सध्या मुळाच आहे, हे पण आता आठ ते दहा दिवसामध्ये आपण मोडून घेऊया. त्यानंतर हे सर्व फुटवे काय होईल, एक समान वाढतील. आधीचा या आधीचा जो या आधीची लागवड आहे त्याचे पण व्हिडिओ मी तुम्हाला वेळोवेळी दाखवत असतो. हे त्या या हे जवळपास चौदा फेब्रुवारीची आपली लागवण आहे, तर त्या हिशोबाने चांगली ग्रोथ आहे. <clears throat> अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं नियोजन कसं वाटतंय हे पण कमेंट करून करा कळवा. धन्यवाद.